ज्याचं लग्न असतं त्याला नाही एन्जॉय करता येत. त्याच्यावर सतत स्ट्रेस असतो. बाकीचे सगळे जीव खाऊन एन्जॉय करत असतात. असं व्हायचं की ते शिकवायच्या आधीच आम्हाला आलेल्या असायच्या. आम्ही आणि सिद्धार्थ अगदीच वन टेक ओके करायचो.
आम्ही यांना फॉलो करतो. म्हणजे फक्त Instagramवर नाही, तर आम्ही आयुष्यातही यांना फॉलो करतो आता.
इतकं फॉलो करतो की सिनेमाचं नाव फर्स्ट क्लास दुधाडे ठेवणार होतो. इतकं आम्ही त्यांना फॉलो करतो. पण तेच म्हणले असं नको, दाभाडे ठेवा म्हणून ठेवलं.
नंतर डा नाही, मला आठवत नाहीये. त्याच्यानंतर काय झालं हळदीला. नंतर मी डायरेक्ट मी पाटावर बसलो होतो विधींना, एवढंच मला आठवतंय.
मॅम, तुमच्या हळदीचे काही किस्से?
अगं, मी तर पळून जाऊन लग्न केलं.
गोड आहेत ही ही सगळी दिग्गज मंडळी आहेत, तरी ती खूप प्रेमळ आहेत आणि खूप मायाळू आहेत आणि मला खूप सांभाळून घेतलंय सगळ्यांनी.
सांगते again, boys did well. Boys played well.
आईचं प्रेम आंधळं असतं, मुलांवरचं प्रेम. <laughs> म्हणजे आम्ही खरंच त्यांची मुलं आहोत. त्यामुळे आमचं ते कायमच कौतुक करतात, सेटवरही कौतुकच करत आल्या. आज त्याचाच प्रत्यय येतोय आपल्याला.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. फर्स्ट क्लास असे दाभाडे आत्ता माझ्यासोबत आहेत, ज्यांचं फर्स्ट क्लास असं सॉन्ग आम्ही मस्तपैकी पाहिलं, खूप एन्जॉय केलं आणि त्याच्यावर डान्ससुद्धा केला आणि खूप छान हळदीचं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. सो सगळ्यांचं कौतुक आहे की तुम्ही खूप उत्तम नाचलायत, उत्तम नाचलायत आणि याच डान्स कोरिओग्राफीच्या दरम्यानचे काय किस्से होते, काय धमाल होती? म्हणजे स्क्रीनवर तर इतकं सगळं छान दिसतंय, पण पडद्यामागे कसं सिच्युएशन होती?
आता आम्हाला सगळं येतच होतं. स्टेप्स आम्हाला त्यांनी शिकवल्या. आम्हाला काही टेन्शन वगैरे आलं नाही. फार उकाडा वगैरे नसतो मंचर नारायणगावला, मस्त थंडी होती आणि स्टेप्स असं व्हायचं की ते शिकवायच्या आधीच आम्हाला आलेल्या असायच्या. आम्ही आणि सिद्धार्थ अगदीच वन टेक ओके करायचो. आणि आता तुम्ही जे गाणं बघताय, म्हणजे खरं तर याहून बेटर आम्ही खूप बेटर नाचू शकलो असतो, पण मग बाकीच्यांना आमच्या दोघांबरोबर कोपअप नसतं करता आलं, म्हणून मग आम्ही तेवढंच केलं. बट या आता आम्ही इझिली केलं येलो येलो.
सिद्धार्थ याला मम्मा म्हणणारस का तू?
हो, हेच करेक्ट आहे.
येस, तुझ्याकडे मी पुन्हा येईन, कारण इथल्या डान्समध्ये तू जो डान्स केलास तो कमाल होता. आता मी येईन राजसी तुझ्याकडे. अ, इतकं छान अ, र- तू सुंदर दिसतीयस त्या गाण्यामध्ये, छान डान्स सुद्धा केलास आणि इतक्या दिग्गज मंडळींसोबत तू अ, काम करतेस, असं कसं वाटतंय? कसा होता अनुभव?
खूप छान होता. खूप खूप गोड आहेत ही ही सगळी दिग्गज मंडळी आहेत, तरी ती खूप प्रेमळ आहेत आणि खूप मायाळू आहेत आणि मला खूप सांभाळून घेतलंय सगळ्यांनीच. फक्त हे हळदीच्या गाण्यात आम्ही नेमके एकत्र नव्हतो, कारण एका घरात हळद नाही झाली माझी, म- कोमलची तिच्या माहेरी हळद झाली. त्याची मला जरा खंत होती, पण ती आज भरून निघाली, कारण आज एकत्र हळद झाली आमची, त्यामुळे खूप मजा आली.
आम्हाला सुद्धा खूप मजा आली आणि निवेदिता मॅम, तुमच्याकडे मी येईन की खूप छान दिसताय तुम्ही आणि हे सगळेजण जे नाचतायत, तुमची जी मुलं नाचतायत, आता याच्याविषयी ऑनेस्ट रिव्ह्यू मला तुमच्याकडून ऐकायचा आहे.
नाही, मी खरंच सांगते, again, boys did well. <laughs> पण जोक्स अपार्ट खरोखरच म्हणजे अमेय खरंच प्रत्येक मोमेंटच्याला म्हणायचा, "बापरे, बापरे! हे काय शक्यच नाहीये." आणि तो इतकं फ्लॉलेसली करायचा. सिद्धार्थ खरंच I did not know की तू इतका मस्त नाचतोस. म्हणजे तुझी बायको छान नाचतेच, पण तूही इतका मस्त नाचतोस म्हणून.
ती मला नाचवते ना, त्याच्यामुळे मी शिकलो सुद्धा आहे.
एक लक्षात घ्या, आईचं प्रेम आंधळं असतं, मुलांवरचं प्रेम. म्हणजे आम्ही खरंच त्यांची मुलं आहोत. त्यामुळे आमचं ते कायमच कौतुक करतात, सेटवरही कौतुकच करत आल्या. आज त्याचाच प्रत्यय येतोय आपल्याला.
नाही, खरंच खूप छान ना नाचली. म्हणजे कारण स्टेप स्टेप्स ईझी नव्हत्या. अ, they were difficult steps आणि क म्हणजे अशा लाँगर शॉट्स होते. म्हणजे त्याच्यामध्ये काही अ, असं नव्हतं की they had to do it. आणि आमचे जावई पण अ, खूप मस्त नाचले. <laughs> आणि आमच्या अ, सेटवरती गंमत असायची, की आमच्या अ, पैकी कोणाच्याही फॅमिलीतलं कोणी आलं, की मग आम्ही त्या माणसाला खूप जास्त रिस्पेक्ट द्यायचो. म्हणजे असं एकच
तेवढा एकच दिवस रिस्पेक्ट द्यायचे.
ते आता समजा ह्याची आई आली तेव्हा, "अमेय सर काय अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम" असं. ह्याची आई आली तेव्हा, "अरे वाह! म्हणजे काय वाह! छान, छान, छान" असं. सो असं त्या गाण्याच्या दिवशी आम्ही सगळेजण "वाह! वाह! You can do it!" <laughs> असं आम्ही करत होतो आणि खरंच पण अ, खूप मज्जा आली कारण खूप असं पेप्पी आणि ना मा माझं अ, मी ह्या सिनेमात आहे म्हणून केवळ त्यासाठी म्हणत नाही. इतक्या वर्षांचा मी माझा अनुभव म्हणून सांगते, की हे गाणं खरंच इतकं पॉप्युलर होणार आहे, की सगळ्या हळदींना, लग्नांमध्ये हे गाणं वाजवलं जाणार आहे. कारण ते पटकन अ, त्याची ट्यून अशी आहे, की पटकन ती अ, तुम्ही गुणगुणू शकाल. आणखीन शब्द पण इतके मस्त लिहिले गेलेले आहेत त्या गाण्याचे आणि या मुलांनी इतका खरंच छान डान्स केला आणि रिअली खूप मज्जा आली बघायला. कारण मला मला त्यांच्यासारखं प्रेशर नव्हतं मूव्हमेंट्स करायचं. मला फक्त हसायचं होतं आणि छान-छान म्हणायचं होतं.
ओके. आम्हाला सुद्धा खूप मजा आली तुम्हा सगळ्यांनाच पाहताना आणि मला असं समजलं की तुम्ही मेन डान्सर होतात. येस, त्याच्याविषयी तर मला ऐकाय
तुम्ही इथे
मी इथे.
हां, हे असं असं काही नव्हतं. हॉनेस्टली सांगायचं तर सगळ्यात जास्त मी घाबरलो होतो.
हा, आम्ही यांना फॉलो करतो. म्हणजे फक्त Instagramवर नाही, तर आम्ही आयुष्यातही यांना फॉलो करतो आता.
इतकं फॉलो करतो की सिनेमाचं नाव फर्स्ट क्लास दुधाडे ठेवणार होते. इतकं आम्ही त्यांना फॉलो करतोय. पण तेच म्हणले असं नको, दाभाडे ठेवा, म्हणून ठेवलं.
नाही, असं नाही, नाही. हे खरं सांगतो तुला, मला खूप प्रेशर होतं. मला खूप टेन्शन आलं होतं. कारण जे ते व्हिडिओज बघितले मी डान्सचे, म्हटलं बापरे! एवढं नाचायचं आहे का? तर गाडीमध्ये आम्ही तिघे असायचो आणि क्षिती पुढे बसलेली असायची. तर तेवढे चार दिवस सगळ्यात गप्प बसलेला माणूस मी होतो. त्यानंतर पण इव्हेंच्युअली असं झालं की करत, करत, करत मी ते मी फॉलो करेन. या लोकांनी खूप सिनेमे केलेत. हे खूप याआधी नाचले, त्यांना ते सगळं माहिती आहे. मला तेवढा एक्सपिरियन्स नसल्यामुळे मी ट्राय करत होतो की आपल्यामुळे वन मोर नको व्हायला किंवा उद्या असं नको व्हायला, अरे यार ह्याच्यामुळे आता परत परत करतोय. त्यामुळे मी ओव्हर सिन्सिअर होऊन तिथे काम करत होतो. एवढीच गोष्ट झाली होती.
पण येस, ते डान्समध्ये दिसतंय की खूप छान कमाल तुम्ही नाचलात. आणि आता बरं मला तुमच्या ना हळदीविषयी एक-एक मोमेंट ऐकायचा आहे. सुरुवात तुमच्यापासूनच करूया, तुमच्या हळदीतलं.
स्वतःच्या हळदीत.
हो.
मस्त. म्हणजे मला आठवतंय माझा आत्ताच मी जस्ट एक फोटो माझ्याच हळदीतला पोस्ट केला होता. मला बरबटून टाकलं होतं हळदीने. म्हणजे नंतर रंगपंचमी आहे का हळद आहे हे कळत नव्हतं. इतक्या लेव्हलला चालू होतं. धमाल होती हळद म्हणजे.
मला असं काहीच लग्नातली कुठलीच चांगली मोमेंट नाही माझ्याकडं. अख्खं लग्न जे होतं स्ट्रेसफुल होतं. आपण हे खरंच म्हणजे मला असं वाटतं आपले सगळे जे प्रेक्षक आहेत ते सुद्धा अ, सहमत असतील या गोष्टीशी. ज्याचं लग्न असतं त्याला नाही एन्जॉय करता येत. त्याच्यावर सतत स्ट्रेस असतो. बाकीचे सगळे जीव खाऊन एन्जॉय करत असतात. तसंच माझं या सिनेमातही झालंय. अ, मला ब नाही एवढं एन्जॉय करू दिलं गाण्याच्या वेळेस वगैरे ह्यांनी. सतत स्ट्रेस होता. पण बाकी वेळेस मी एन्जॉय केलं. <chuckles>
माझ्या माझ्या हळदीला धमाल सगळ्यात जास्त मला तेव्हा आली जेव्हा एक मित्रांनी एक अ, काय माहिती काहीतरी असं एक मोठा पिंप आणला होता. ते काय होतं माहीत नाही, पण ते आल्यानंतर सगळे खुश झाले, एनर्जी आली. माहीत नाही मला काय होतं त्यामध्ये, पण खूप त्याच्यानंतर सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं.
काहीतरी होतं येल्लो येल्लो. काय माहिती नाही.
एन्जॉय केलं मित्रांनी, म- मजा आली. नंतर डा नाही मला आठवत नाहीये <chuckles> त्याच्यानंतर काय झालं हळदीला. नंतर मी डायरेक्ट मी पाटावर बसलो होतो विधींना, एवढंच मला आठवतंय. <chuckles>
वाह! मस्त. आणि मॅम तुमच्या हळदीचे काही किस्से?
अगं मी तर पळून जाऊन लग्न केलं. बरं आम्ही असे होतो, की आम्ही दोघेच नाही पळालो, आम्ही आमच्या फॅमिलीला घेऊन पळालो. त्यांना तिथे पोहोचेपर्यंत, एअरपोर्टला पोहोचेपर्यंत माहिती नव्हतं, की ते आमच्या लग्नाला येतायत. त्याच्यामुळे असं पळून जाऊन हळद पण पळून जाऊनच होती आमची. <laughs>
मग ही हळद तुम्ही एन्जॉय केली असेल.
मस्त, खूप मज्जा आली हळदीला आम्हाला. खूप धमाल आली. गाणं, तो तो वाडाच इतका छान होता आणि असं मला वाटतच नव्हतं आम्ही शूटिंग करत होतो. अक्षरशः आम्ही घरात होतो असंच वाटत होतं. आमची ही जी काही सगळी अ, कंपू जमला होता ना, त्यामुळे खूपच मज्जा आली. हे शूटिंग म्हणजे was one big fun along with work. काम तर छान झालंच आणि ते दिसणारच आहे आणि त्यासाठीच सगळे आलो होतो आणि सगळे अतिशय सिन्सिअर ॲक्टर्स असल्यामुळे काम डेफिनेटली अप्रतिम झालं. पण कामाबरोबरीने मज्जा पण खूप केली आम्ही.
वॉव! किती छान. खूप छान आणि तुमच्या सगळ्यांशीच गप्पा मारून खूप छान वाटलं मला. खूप मज्जा आली. पण आता जाता-जाता एक तुमची सिग्नेचर स्टेप होऊन जाऊ दे.
हा नाही.
<chuckles>